हॅलो फ्रेंड्स, आज बनवूयात पुलाव. भांडण सोडवणं सोपं, पण रात्रीच्या जेवणात काय बनवायचं हे ठरवणं अवघड. चला तर मग बघूया. पातेल्यामध्ये सुरुवातीला प्रथम तेल टाकून घ्यायचे, मोहरी, जिरे, आलं लसूण पेस्ट परतून घेतलं की त्यात टाकायच्या आहेत भाज्या. तर इथे माझ्याकडे अवेलेबल असणारे फ्लावर, बटाटा, हिरवी मिरची, शिमला मिरची घेतलेली आहे. आता छान भाज्या परतून घ्यायच्या. जसं की आपल्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक प्रॉब्लेमला आपण परतून देतो, त्यामुळेच जीवनाला अधिक चव येते. नंतर त्यामध्ये टाकायचे काजू आणि कोथिंबीर. खडा मसाल्यामध्ये आपल्याला टाकायचे तमालपत्र, दालचिनी, चक्रफूल, लवंग आणि गरम मसाला. नंतर पाणी टाका, मीठ टाका, पण जपून, कारण प्रेमात मीठ जास्त झालं तर चालतं, पण पुलावात नाही. नंतर त्यात साजूक तूप टाका आणि भिजवलेला बासमती तांदूळ टाका. नंतर मिश्रण हलवून घ्या आणि झाकण ठेवा. जसं आपल्या गॉसिपचं ठेवतो, पण ते शेवटी उघडतंच. नंतर पुलाव होत आला की त्याला टोमॅटो आणि कोथिंबीरनं सजवा. नंतर त्याला छान रंग येण्यासाठी केशरचं पाणी घाला. पुन्हा 1 मिनिटासाठी झाकण ठेवा आणि नंतर तुमच्या आवडीप्रमाणे तळलेला कांदा घाला. तर अशा पद्धतीने माझ्या स्टाईलचा पुलाव तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चला तर मग पटकन सर्व करूया. थंडीच्या दिवसात आयुष्य खूप थंड होत चाललं आहे, म्हणून काहीतरी गरम असू द्यात, म्हणून हा पुलाव. अशाच खटाळ रेसिपीसाठी फॉलो तर करायलाच पाहिजे, नाहीतर पुलाव पण रुसेल.